नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया laxmichyapavlani मालिकेचा. अद्वैतला आरशात कलाची टिकली लावलेली दिसते. तो म्हणतो, याला म्हणतात अव्यवस्थितपणा, कशी आहे नाही खरे. तेवढ्यात तिथे कला त्याला दिसते. म्हणते, आम्ही बायकांना आम्हाला पटकन दिसावी आणि लावता यावी म्हणून अशी लावतो. अद्वैत म्हणतो, यालाच म्हणतात अव्यवस्थितपणा. तो बोलायला लागतो पण त्याला तिथे कोणीच दिसत नाही. तो म्हणतो, खरे तू इथं नाहीस तरी मला त्रास देतेस ना, थांब आता तुला बघतो. आणि तो ऑफिसमध्ये फोन करतो. म्हणतो, आत आपल्या काही डिझाईन्स अर्जंटमध्ये पाहिजेत तर डिझायनरला ऑफिसला बोलून घ्या आज. अद्वैत खाली जातो. नैनाने अद्वैतची कॉफी औषध टाकून बनवलेली असते. ती म्हणते, अद्वैत तुझी कॉफी तयार आहे, कॉफी कॉफी आणते. अद्वैत म्हणतो, नको कॉफी नको आहे मला. नैनाला आता कळत नाही आता याला गोळ्या कशातून द्यायच्या. रजनी अद्वैतला पोहे देते. आबा म्हणतात, बघ अगोदर फक्त ओट्स आणि ते खायचा नाश्त्याला, आता कसं चवीचं खातो. रजनी म्हणते, कलाने सगळं शिकवलं याला. नैनाच्या डोक्यात विचार असतो याला कशा गोळ्या देता येतील. रोहिणी आणि राहुल इकडे तिला खुणावत असतात. तो अनामिका अनामिका म्हणते, काय गं सोहम कुठे आहे? अनामिका म्हणते, झोपला असेल. म्हणते, अगं जा बोलाव त्याला, आताच एक क्षण एन्जॉय कर. ती रूममध्ये जाते. तिकडे सोहम ब्रश करत असतो. तो म्हणतो, पाच मिनटं दे मी आलो. ती त्याचा टॉवेल घेते आणि पळते. तिला पकडत पकडता तो तो तिला जवळ घेतो. अनामिका म्हणते, छान फिल्मी सीन झाला ना आपला, आपल्यावर एक फिल्म होऊ शकते, फक्त ती कॉमेडी असेल. सोहम म्हणतो, का? ती म्हणते, हिरो ब्रश करतोय ना. इकडे नैना मुद्दामच रजनीला मदत करायला लागते. रजनी म्हणते, काही नको जातो, पण ती काही ऐकत नाही. मग रजनी म्हणते, इलायची बारीक करून दे. मग ती इलायची बारीक करताना त्यातच गोळ्या टाकते आणि ते सगळं मिश्रण पाण्यात टाकून देते आणि ते पन्ह अद्वैतला देऊन देते. त्या तिघांचंही लक्ष त्या तिघांचंही लक्षच असतं की तो पितो की नाही ते. मग अद्वैत ते पिऊन घेतो. राहुल म्हणतो, गेला दुसऱ्या दिवशीचा पण डोस गेला. रोहिणी नैनाला खुणावत असते की ती कॉफी बनवलेली फेकून दे. नैना फेकून द्यायला जाते, तेवढ्यातच रजनी बघते. रजनी म्हणते, अन्न वाया घालू नकोस. त्यात थोडी साखर टाकते, मग सरोज वहिनींना देता येईल. ती त्यात साखर टाकते आणि मग ती कॉफी मगमध्ये भरते आणि मग ती नैना कॉफी द्याय सरोजला कॉफी द्यायला निघते. रोहिणी म्हणते, हिला काही जमणारच नाही, आता मलाच काहीतरी करायला लागेल. मग रोहिणी जाते आणि नैनाला धडकते. मग ती कॉफी खाली पडते आणि तिच्या हातातून तो कप खाली पडतो आणि तिलाच म्हणते, कुठे लक्ष असतं गं तुझं, मूर्ख कुठली. आबांना जोराचा खोकला येत असतो. अनामिका म्हणते, आबा या बसा इथे. त्यांना पाणी देते. म्हणते, गोळ्या घेतलात का तुम्ही? तेवढ्यात रजनी गोळ्या आणते. अनामिका म्हणते, आई यात एक पिवळी गोळी नाही आहे ना, काल तुम्ही तीन गोळ्या दिल्या होत्या. रजनी म्हणते, हो गं, माझ्या लक्षातच नाही, बरं तुझ्या लक्षात आलं. आबा म्हणतात, अनामिका हुशार आहेस गं पोरी. सरोज म्हणते, बघितलंस ना आबा, किती काळजी करते, लक्ष ठेवते सगळ्यांकडे. यासाठी कुणी गरीबच पाहिजे असं काही नसतं. अनामिका हे सगळे बघू शकते, तीच या घरची लक्ष्मी आहे. आबा मनातल्या मनात म्हणतात, प्रत्येकाचं स्थान वेगळं असतं, तुला कसं कळायचं काय माहिती. इकडे अद्वैत ऑफिसला पोहोचतो. त्याला कला दिसत नाही.
तो म्हणतो तू तुम्ही खरेला फोन केला की नाही? तो म्हणतो मला वाटलं त्या तुमच्यासोबतच येतील म्हणून मी फोन नाही केला. अद्वैत म्हणतो माझ्याबरोबर येणार असता तर मी कशाला तुम्हाला कॉल करायला लावला असता, जा आणि आत्ताच्या आत्ता कॉल करा. पण कला काही फोन उचलत नाही. मग अद्वैत स्वतःच फोन करतो तरी ती फोन उचलत नाही. मग अद्वैत एक चिठ्ठी लिहितो आणि म्हणतो जा आणि खरेकडे घेऊन जा. तो चिठ्ठी घेऊन जातो, म्हणतो या यातच उत्तर लिहून द्या, मला लगेचच घेऊन जायचं आहे. कला म्हणते जोपर्यंत तू मला मानाने बोलवत नाही तोपर्यंत मी येणार नाही, ना घरी ना ऑफिसला. आणि हा इथे हा भाग इथेच संपतो. तर तुम्हाला कसा वाटला प्रेक्षकांना आजचा भाग प्लीज कमेंटमधून सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.